बस ट्रान्सपोर्ट सुविधा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर सुद्धा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे नितीनजींनी, देवेंद्रजींनी नंदीग्राम प्रकल्प या ठिकाणी दिला, त्याच्याही पुढच्या चार पाच महिन्यामध्ये दोन हजार गायींना पालनपोषण करण्याचा नंदीग्राम प्रकल्प जो देशामध्ये एकमेव प्रकल्प होणार आहे. नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये जी नजूलची अत्यंत महत्वाची अभय योजना आम्ही दिली, ज्यातनं नजूलच्या जागेवर असणाऱ्या सर्व घरांना अभय योजनेच्या माध्यमातून फ्री होल्ड करण्याची योजना आपण केली आहे. त्यांची मालकी आम्ही आता करून देतो आहे. नजूलच्या जागेवर बसलेल्या लोकांना मालकी पत्र देण्याचं काम आपण करतो आहे. सिंधी समाजाचं पट्टे वाटप आपण करतो आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर देण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवा तीनशे सतरा कोटी रुपये नागपूर शहराला दिले. नितीनजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या योजना या शहराकरता केल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं आहे. मला असं वाटतं की नागपूर जिल्ह्यामधील केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचे चारही प्रशासकीय विभाग, नागपूर जिल्हा परिषद, नागपूर जिल्हाधिकारी, एन एम आर डी आणि नागपूर कमिशनर हे या ठिकाणी काम करतात आहे. आणि यातनं पुढच्या पाच वर्षामध्ये नागपूरमधील जे आम्ही आश्वासन दिले होते जनतेला, नागपूरच्या जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला जे आश्वासन आम्ही दिले होते ते आश्वासन पूर्ण करण्याची योजना आम्ही केलेली आहे. नागपूर जिल्ह्याची डीपीसी बाराशे कोटी रुपयाची आहे. एक हजार कोटी रुपयाचे अप्रुव्हल आम्ही दिले आहेत. दोनशे कोटीचे अप्रुव्हल आता लवकरच आम्ही देतो आहे. आज आम्ही या ठिकाणी हे सांगू शकतो की एक वर्षाच्या या शासनाच्या कार्यकाळामध्ये जो संकल्पनामा आम्ही नागपूर शहर जिल्ह्याच्या जनतेला दिला होता तो संकल्पनामा आम्ही पूर्ण करतो आहे. त्याचं प्रायमरी प्रेझेंटेशन आपण आज पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. पुढच्या काळातही नवीन नवीन प्रकल्प या नागपूर जिल्ह्यामध्ये येतील, शहरामध्ये येतील, त्याची माहिती मी निश्चितपणे आपल्याला देणार आहे.
तर किती हजार कोटीचे कामं आले तर पूर्ण वर्षपूर्तीमध्ये आणि काय?
जवळपास आपण जर विचार केला या शहर जिल्ह्यामध्ये आज म्हणजे नवीन वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयाचे कामं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू झाले आहेत. त्यापूर्वीचा मी यापूर्वी सांगितलं आहे की मागच्या देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना आणि माननीय नितीनजी केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या कार्यकाळात मागच्या पाच वर्षात झालेल्या कामाचा आम्ही लेखाजोखा दिलाच आहे. पण नवीन सरकार आल्यावर या नागपूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचे कामं चालू झालेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये आता विविध योजना या ठिकाणी येतात आहे. बाकी आता इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट अनेक पद्धतीचे होणार आहेत, त्याची मी या ठिकाणी पुढच्या प्रेसमध्ये माहिती देणार आहे. आज किमान पाच हजार कोटी रुपयाचे कामं नागपूर शहर जिल्ह्यात सुरू आहे.
सर, एक sir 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 हे उद्धव ठाकरे यांनी देवाला घरा.
Sir, N M R D A region में जो नया ट्रांसपोर्ट सिस्टम आप शुरू कर रहे हैं, वो किस तरह रहेगा?
हाँ,
N M R D A region में जो नई ट्रांसपोर्ट कंपनी ताकि कनेक्टेड ट्रांसपोर्टेशन का, वो किस तरह रहेगा?
एनएमआरडीए जो हमारा एरिया है, जिसमें छह सौ चालीस पैंतालीस गांव आते हैं, इस गांवों में नागपुर शहर को जोड़ने के लिए इंटीग्रेटेड बस सेवा, जैसा एनएमसी ने नागपुर शहर ने स्टार बस बनाई, ये स्टार बस नागपुर शहर के लिए और बीस किलोमीटर के लिए है नागपुर पेरीफेरी में. उसके आगे का एरिया एनएमआरडीए अपना एनएमआरडीए की बस ट्रांसपोर्ट सेवा शुरू होगी और ये बस ट्रांसपोर्ट सेवा स्टार बस के साथ जोड़ी जाएगी. ये नागपुर ग्रामीण के लिए जो बस ट्रांसपोर्ट सेवा हम कर रहे हैं, उसको हम मेट्रो के स्टेशन के साथ जोड़ेंगे, तो मेट्रो रेलवे, एनएमआरडीए का ट्रांसपोर्ट और एनएमसी का स्टार बस ये इंटीग्रेट बनेगा और नागपुर जिला और नागपुर शहर जोड़ा जाएगा.
सर, एनएमसी आणि एनआयटी मध्ये मला लॅक ऑफ कोऑर्डिनेशन दिसतं. एनएमसी एनआयटी मध्ये घंटे करून ठेवलं, एनएमसी मध्ये एनआयटीचा, एनआयटी मध्ये एनएमसीचा, गार्डन्स मध्ये पण ते. याच्याबद्दल आपण काही करणार आहे?
आता बऱ्यापैकी एनआयटीचे जवळपास साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एनएमसीला आता ट्रान्स त्या ठिकाणी हँडआउट करतो आहे आणि जसे जसे नागपुरामधील जसे जसे एनआयटीचे एरिया डेव्हलप होऊन आता नागपूर शहर एनएमसीला आम्ही देणार आहे. त्यामुळं एनआयटीचा पूर्ण भाग म्हणजे रहिवासी भाग हा एनएमसीला आम्ही शिफ्ट करतो आहे. साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यात शिफ्ट करतो आहे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये एकही लेआउट असं नाही की पुढच्या काळात ते एनएमसीला जाणार नाही. एनआयटीचे सर्व लेआउट पूर्ण डेव्हलपमेंट करून एनएमसीला आम्ही देणार आहे, जेणेकरून हा जे आता महत्वाचा प्रश्न आहे ते टप्प्याटप्प्याने होईल. या आता साडेचारशे होतील, जवळपास दीड हजार लेआउट आहे, जेणेकरून आम्हाला ते दीड हजार लेआउट एनएमसीलाच द्यायचे आहे.
दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी अतिवृष्टी झाली होती, त्याचे काही पैसे आपण शेतकऱ्यांना अतिवृष्टी अतिवृष्टी शेतकऱ्यांना मिळणार.
माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला. त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत, अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. काही वीस टक्के शेतकरी आहे जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील. पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या माध्य त्या आता केवायसीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे I D आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या चार पाच दिवसात पाऊस पडला, आत्ता जे धान पीक वाहून गेलं, म्हणजे धान पिकाची नासाडी झाली, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी, तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत.
राजकीय
जळगावमध्ये जळगावमध्ये
एनआयटी मध्ये अनेक प्लॉट्स आहेत, पंधरा ते सोळा हजार प्लॉट्स आहेत की त्यांची लीज होत नाही गेल्या पाच सहा वर्षापासून. त्याच्या संदर्भात काय नेमकं?
आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही अधिकार दिले आहेत त्याचे लीज रेग्युलाइज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं सात तारखेला माझी याची बैठक आहे लीजच्या रेग्युलाइज करण्याच्या, त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू. कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनतेने जर पटापट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू,
लीजचे अर्ज करूनही ते सांगत आहे की मग इथे आयोग नेमला, त्या आयोगच्या माध्यमातून.
काही त्याची अडचण नाही आहे, सर्व अडचणी आम्ही सोडवल्या आहे.
राजकीय पक्ष राजकीय पक्ष राजकीय प्रश्न आहे. किशोर पाटील जे आमदार आहेत त्यांनी असा आरोप केला, शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी एक वर्षात एक रुपया दिला नाही आणि काही निधी मिळत नाही असं शिंदे गटाचे सत्ताधारी आमदार म्हणतात.
आणि विचार केले याला धरून जेव्हा पाचही आमदारांनी जळगावचा विचार केला तर अध्यक्ष हा शिवसेनेच्या बाजूने बसू शकतो. भाजपच्या भाजपचे काही बंडखोर लोक आहेत, त्यांना शाबासकी देते, मात्र त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
निधी मिळत नाही.
यावर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये तिन्ही पक्षाच्या की ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना, जे जुने आमदार आहेत, जे रिपीट झाले आहेत, त्यांना मागच्या वर्षी जो नगरविकास ग्रामविकास करणं पैसा दिला आहे त्यांना यावर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे. जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत, त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुने आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे. नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे, नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचा.
सर, महायुती सर
उद्धव उद्धव ठा- उद्धव ठाकरेने एका मंदिरात जाऊन देवाला गाऱ्हाणं घातलेला आहे की मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेचा उद्या दोन हजार बारा मध्ये जाऊन त्यांनी त्याच मंदिरात घातलं, त्या सुनील प्रभू हे महापौर झाले.
असं आहे, परमेश्वराला गाराणं सांगणे, परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजयाकरता संकल्प करणे हे ठीकच आहे, पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धती योग्य नाही. उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात. चाळीस वर्ष महानगरपालिकेला सरकार होती, महापौर तुमचा होता, तेव्हा तुम्ही लोकांना विसरले. आणि एवढंच काय, गणेशजीच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य, कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा, म्हणजे तो दोन फुटाचा ठेवायचा, तीन फुटाचा ठेवायचा, इथपर्यंत तुमचं सरकार गेलं. म्हणजे मग देवालाही सोडायचं नाही निवडून आल्यावर, जनतेलाही सोडायचं नाही. धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी ज्या कारवाया केल्या त्या कारवाया Maharashtra जनतेला माहिती आहे. देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं.
सर,
आणि आणि जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाराणं करायचं आणि निवडून आला मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे काम करायचे, देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे, हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहित नाही, पण मला हे निश्चित माहित आहे एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि Maharashtra च्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
ते म्हणतात महापौर आमचाच होईल, ते म्हणतात महापौर आमचाच होईल.
सर महायुती सरकारने सर
चाळीस वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेने, तुम्ही विसरले जनतेला, तुम्ही देवाला विसरले, देवस्थान त्या ठिकाणी तोडून टाकले.
सर सर पूर्ण देशात
त्यामुळं मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव ठाकरेचे कारनामे, देव देशाच्या कार्याकरता विरोधात केलेले कामं, किती किती मंदिरं तोडले, काय काय त्या ठिकाणी निर्णय घेतले, त्या ठिकाणी साधू संतांवर कसे कसे अन्याय झाले हेही मांडता येईल. पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही आहे, योग्य वेळी मांडू. पण निश्चितपणे निवडून आल्यावर उद्धव ठाकरेजींनी धर्माच्या विरुद्ध काम केलं आणि जनतेच्या विरुद्ध काम केलं,
सर महायुती सरकारने महायुती सरकारने फक्त
सर माझा एक प्रश्न आहे न्यायप्रणालीबद्दलचा आहे.
वळसे पाटलांनी
साहेब
महायुती सरकारने
संभाव्य
साहेब
फक्त
निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत, काय वाटतं सर?
आमचा
वळसे पाटलांनी
असा अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार याद्या आल्या, त्याहून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाचा तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.
सर महायुती महायुती सरकारने महायुती सरकारने महामंडळाची घोषणा केली.
शंभूराज सातारा शंभूराज देसाई यांनी म्हटलं आहे. शिवसैनिकांना त्रास दिला तर आम्ही अ, शांत बसणार नाही, असा इशारा अ,
असं आहे, कोणीच असं आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे, खरं आहे. शिवसैनिकाला कोणी त्रास दिला तर शंभूराजे काही झोपा काढतील का? ते तर कारवाई करतीलच. शेवटी त्यांचा पक्ष त्यांना सांभाळायचा आहे. शंभूराजेचं म्हणणं असं आहे की बाबा शिवसैनिकाला त्रास झाला तर आम्ही सोडणार नाही, बरोबर आहे. ते शिवसैनिकाला त्रास होईल आणि ते झोपाथोडी काढतील, भाजपाला त्रास होईल तर मी झोपाथोडी काढेल. शेवटी आपापला पक्षाला मजबूत करणे आपली जबाबदारी आहे.
सर, महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
स्वतःला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात अंधारे यांनी म्हटलं आहे की एसआयटी नेमली नाही, देखरेखीसाठी माणूस नेमला आहे अंधारे यांनी.
आमदारांना त्या ठिकाणी आमचे प्रवक्ते बोलतील.
भाऊ भाऊ बे
भाऊ, आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली होती, तर या विधानसभा अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात त्यांची नियुक्ती देईल का?
काय?
पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची नियुक्ती देईल का या अधिवेशनात?
मी जरा तपासून घेतो काय काय परिस्थिती आहे, नंतर बोलतो.
भाऊ भाऊ बेसा पिपळाचा विकास काँग्रेसनेच केला असे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी प्रतिक्रिया दिली.
आता कुठं दीड वर्षापूर्वी निवडून आलाय श्यामकुमार बर्वे. बेसा बेलतरोडीचा विकास मागच्या बत्तीस वर्षापासून सुरू आहे. त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडीच्या गल्ल्या. मागच्या पंचवीस वर्षापासून मी आमदार आहे. त्यामुळे त्यांनी जरा दीड वर्षात काय केले हे सांगितलं पाहिजे. पंचवीस वर्षाच्या बेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चासत्र घेतलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठलं पाणी, कुठलं काय. बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे. खळी न खळी, रस्ता न रस्ता, पोल न पोल, पाणी नाही पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे. श्यामपूर्वा श्यामकुमार बर्वे आता दीड वर्षात निवडून आले, त्यांना काही माहिती नाही, ते जरा राजकीय बोलतायत.
सर हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे, आर एस एस के महासचिव दत्तात्रेय होसबोले ने कहा है कि केंद्र सरकार को देश में बढ़ती से एक ठोस जनसंख्या नीति बनानी चाहिए.
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र,
भाई जो बोला है मुझे देखना पड़ेगा क्या बोला है, ऐसी वक्त के ऊपर बात नहीं हो सकती.
शेवटचा
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र लढण्याची शक्यता
ते रायगड मधले कार्यकर्ते बोलतील.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. शेवटचा, शेवटचा. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी थांबली, वोट चोरी थांबली, वोट चोरी करताय, वोट चोरी थांबली म्हणून वोट चोरीचा मुद्दा समोर केला असेल फडणवीस आणि हा मोर्चा झाला.
मी कालच बोललो याच्यावर, मी मोर्चावर कालच बोललो आहे. या.
सर सर कल मोर्चा में
भाई भाई बोमले बोमले.
किसका गया, किसका गया? I N S गया, I N S गया.